नागोठणे तालुका व्हायलाच हवा, किशोर जैन. नागोठणे हे रायगड जिल्ह्याचं भौगोलिकदृष्ट्या मध्यवर्ती केंद्र असून किमान तालुका तरी व्हायलाच हवा, अशी ठाम भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे नागोठणे गण उमेदवार किशोर जैन यांनी मांडली आहे. उद्योगांच्या सहकार्याने महिलांना स्वयंरोजगार, तरुणांसाठी रोजगार निर्मिती आणि नागोठणे अद्ययावत करण्यावर आपलं लक्ष राहील, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
तसं नागोठणा हा रायगड जिल्ह्याचं मध्यवर्ती केंद्र आहे. यापूर्वी रायगड जिल्ह्याच्या सर्व व्यावसायिक वाहतूक ही बंदराने नागोठण्यातनं व्हायची. नागोठण्यातनं पूर्ण देशात परदेशात माल वाहतूक व्हायची. रायगड जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातनं नागोठण्यात गाड्या माल यायचा आणि तिथून तो निर्यात व्हायचा, आयात व्हायचा. एक जी टाकसाळ आहे, अर्थ आपण म्हणतो नाणी, ती नागोठण्यात बनायची. एक जिल्ह्याचं महत्त्वाचं कारागृह नागोठण्याला होतं. नंतर अनेक अशा ऐतिहासिक गोष्टी नागोठण्यामध्ये आहेत आणि भौगोलिकदृष्ट्या सेंटरला असल्यामुळे नागोठणा हा तसं जिल्ह्याचं केंद्र असलं पाहिजे होतं, परंतु ते जिल्ह्याचं केंद्रही नाही झालं. नॅशनल हायवेला नागोठणा आहे. जिल्ह्याचं केंद्रही असतं तर ते चाललं असतं, पण तेही नाही झालं. पण तालुका तरी होणं गरजेचं आहे.